नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555. भाजप पाठोपाठ आता राष्ट्रवादीमध्ये देखील बंडाळी झाल्याचं बघायला मिळतंय. महायुतीमध्ये सामील असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि आपल्या उमेदवारीवर ते ठाम असून येणारी नाशिक लोकसभा मतदारसंघातील निवडणूक ही लढवण्याचं ठरवलं आहे. एकूणच नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीतच बिघाडी झाल्याचं बघायला मिळतंय. महायुतीत देखील तीच परिस्थिती बघायला मिळतीये. आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे निवृत्ती महाराज अरिंगळे हे आपल्या उमेदवारीवर ठाम असून नाशिक लोकसभा लढवणारच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. दि नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या माध्यमातून नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये बँकेचे मोठं जाळं आहे आणि सगळ्यांचा पाठिंबा आहे, त्यामुळे मी उमेदवारी करण्यावर ठाम असल्याचं निवृत्ती महाराज अरिंगळे यांनी सांगितलंय. यावेळी माजी नगरसेवक अनिल चौगले, गोरख बलकवडे, मनोहर कोरडे, माजी नगरसेवक जगदीश पवार, मंगेश लांडगे, गणेश खरजुल, वाल्मिक बागुल, सुनील बाग, विक्रम कोठुळे, सुनील महाले, चैतन्य देशमुख आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी पत्रकार परिषदेमध्ये माजी नगरसेवक अनिल चौगले व व्यापारी बँकेचे संचालक गणेश खरजुल यांच्याकडून 20 लाख रुपयांची मदत निवृत्ती अरिंगळे यांना जाहीर करण्यात
माध्यमातून आम्ही एक वर्ष आणि उमेदवारी मिळावी अशी आणि अशी असताना ही जागा अचानक शिवसेनेला सुटली. राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादा पवारांनी जागा सुटल, पण ती जागा शिवसेनेला सुटली. महायुतीच्या माध्यमातून आम्ही जागा मागत होतो, उमेदवारी मागत होतो, पण ती जागा शिवसेनेला सुटल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व ठिकाणी आपल्याशी संवाद साधण्यासाठी पत्रकारांना या ठिकाणी बोलवलं आहे.
आमची भूमिका अशी आहे की अनेक दुसरे किंवा भुजबळ साहेबांकडे मागणी आहे आणि आमच्या मागणीचा विचार करावा अशी प्रेस नोट आम्ही तयार केली आहे. यानंतर आपली भूमिका या ठिकाणी आमचे नेते अनिलजी चौगुले आपली भूमिका घेतील.
तुम्हाला माहितीच, गेल्या 40 वर्षापासून आम्ही विद्यार्थी दशेपासून सगळे या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतो आहे. आणि निवृत्ती अरिंगळे, आज मी नगरसेवक जेव्हा होतो ते यांच्याच कृपेमुळे मी त्यावेळेस तयारी केली. अरिंगळेबद्दल तुम्हाला माहिती दे, शेतकऱ्यांचे काय प्रश्न असेल, DP प्लॅनचा जेव्हा विषय निघाला त्यावेळेस त्यांनी कृती समिती स्थापन करून या ठिकाणी शेतकऱ्यांना खूप त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न, प्रश्न असतील ते सुद्धा आम्ही सोडवलेले आहेत. आणि ह्या सगळ्या कामातून म्हणजे विद्यार्थी संघटनेपासून, युथ काँग्रेसपासून आम्ही सगळे या ठिकाणी गेलेले आहे. परंतु या शहरामध्ये लोकांची अशी आमच्या सर्वांची भावना आहे की या ठिकाणी अरिंगळे, निवृत्ती महाराज अरिंगळे यांनी उमेदवारी वेळेस आम्ही वार्डाच्या मिटिंग घेतल्या, त्यावेळेस आम्हाला लोकांनी खूप या ठिकाणी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि म्हणून आमची सगळ्यांची इच्छा आहे की या ठिकाणी त्यांनी उमेदवारी करावी.
त्यानं समाजकारण म्हणून आम्ही या ठिकाणी राजकारणात आलो. अनेक ठिकाणी कॉलेजला असतानाच तिथं विद्यार्थ्यांसाठी आम्ही स्टेज बांधला असेल किंवा गावामध्ये प्रत्येक घराघरात बँकेचे सभासद आहे. मी त्यांना सगळ्यांना ओळखतो. प्रत्येक गावातले लोक मला त्या ठिकाणी माहीत आहे. तसंच शहरामध्ये या ठिकाणी मी 2 वेळा नगरसेवक झालो, स्टँडिंग कमिटी चेअरमन पण राहिलो. आणि शहराच्या विकासाच्या दृष्टीने आता तुम्हाला जेल रोड दिसत असेल किंवा उड्डाण पूल असेल किंवा स्विमिंग टँक असेल, माध्यमातून फक्त राजकारणच नाही तर पक्ष विरहित आम्ही समाजकारणाच्या माध्यमातून जसं नोटमध्ये मी लिहिलं आहे तो त्या ठिकाणी सुटलेला आहे. जवळजवळ 5-7 हजार आराखडा शहराचा चालू होता, त्यावेळेला कुणी लोकप्रतिनिधी पुढे आला नाही. परंतु ज्या वेळेला बिल्डरनी थोडंसं काही अधिकाऱ्यांना हातात धरून त्या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीवर कुठलं ना कुठलं आरक्षण टाकलेलं होतं, जेणेकरून त्यांना स्वस्तात जमिनी घेता याव्या. त्यातले सर्व शेतकरी जे जे बाधित होते, ज्यांच्या ज्यांच्या याच्यावर आकर्षण होतं, ते सगळे आम्ही एकत्र केले, मोठा लढा उभा केला आणि त्यामध्ये पण 90% आरक्षण वगळण्यास आम्ही त्यावेळेला भाग
सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून आम्ही नाशिक शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण शहरात, जिल्ह्यात फिरतो आहेत. वार्डांमध्ये बैठका घेतल्या, ग्रामीण भागामध्ये गण असेल, गट असेल, त्या हिशोबाने आम्ही ग्रामपंचायती असेल, अशा आम्ही संपूर्ण मिटिंग घेऊन आम्ही या ठिकाणी 2 वर्षापासून तयारी केली. गेल्या 40 वर्षापासून आम्ही या शहरामध्ये विद्यार्थी दशेपासून निवृत्ती अरिंगळे, आम्ही बाकी सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही काम करत आहोत. आम्ही या ठिकाणी विद्यार्थी दशेमध्ये असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, युवक काँग्रेसमध्ये असताना युवक काँग्रेसचे प्रश्न सोडवलेले आहेत. महानगरपालिकेमध्ये आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेस आम्ही महापालिकेच्या माध्यमातून या शहराचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही खूप विकासाचे कामं या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यानंतर निवृत्ती अरिंगळे यांनी गेल्या 30-35 वर्षापासून व्यापारी बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी व्यापारी बँकेचे 75,000 सभासद या लोकसभा क्षेत्रामध्ये आहे आणि त्या माध्यमातून यांनी रोजगाराचे लोकांना रोजगार मिळवण्यासाठी असेल, लोकांना आर्थिक मदतीच्या हिशोबाने असेल, असं खूप असे कामं केलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी शहरामध्ये डेव्हलपमेंट जो विकास जो डेव्हलपमेंट प्लॅनचा जो हे विषय होता त्यामुळे शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी आरक्षण पडलेलं होतं आणि त्यावेळेस कृती समिती अरिंगळे यांनी स्थापन करून त्या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांवर अन्याय झालेला होता तो अन्याय दूर करण्याच्या दृष्टिकोन त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि तो जे काही आरक्षणाचा विषय होता तो सुद्धा या ठिकाणी सोडवला. त्याच्यानंतर साखर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्या प्रयत्न, अशा दृष्टिकोन गेल्या 40 वर्षापासून या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे काम करत आहेत. आमच्या संपूर्ण आमच्या सिन्नरमध्ये आमचा आमदार आहेत, आमच्या देवळाली मध्ये आमचा आमदार आहेत, तसंच इगतपुरीमध्ये आमच्याच पक्षाचे जे काही हिरामन खोसकर असतील ते सुद्धा या ठिकाणी आमदार आहेत. आणि आमची खूप मोठी अशी ताकद फळी या पक्षाची आमची राष्ट्रवादीची आहे आणि म्हणून आम्ही अजितदादांना त्या ठिकाणी मागणी केली होती का ही जागा राष्ट्रवादीला सुटावी, परंतु काही कारणास्तव ती शिवसेनेला सुटलेली आहे. परंतु आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि यांचा आमची मागणी आहे की या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे यांनी लोकसभेची उमेदवारी करावी आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते ताकदीने त्यांच्या मागे आहेत. मी या ठिकाणी माझ्या वतीने निवृत्ती अरिंगळे यांना 10 लाख रुपयाची देणगी सुद्धा या ठिकाणी देत आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी नाशिक शहरामध्ये त्यांना प्रचंड अशी आर्थिक मदत सुद्धा मिळेल आणि लोक सुद्धा त्यांच्या मागे मोठमोठ्या ताकदीने यांच्या मागे येतील. कारण मी ज्यावेळेस नगरसेवक झालो ते केवळ मी निवृत्ती अरिंगळेमुळे झालो. त्यामुळे अशा माणसाकडे जर या ठिकाणी लोकसभेची खासदारकी आली तर या शहरामध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा असतील, या शहरातले जेवढे नागरिक आहेत जिल्ह्यामधले त्या लोकांचा प्रचंड असा विकास या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे करतील, कारण त्यांना खूप मोठा असा अनुभव या ठिकाणी आहे. त्यामुळे आमची सर्वांची इच्छा आहे की या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे यांनी या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी करावी.
प्रतिनिधी राजेश काजळे, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.